वाईट कर्म करणारे, जे कपटी आहेत, जे ढोंगी आहेत, जे समाजामध्ये चांगला मुखवटा पांघरून त्याच्या आड वाईट कर्म करतात, अशा लोकांना दुसऱ्यांना दुःख देण्यात त्यांना समाधान वाटते. अशा लोकांना देव मरणही लवकरच देतो. मग ते आपल्या कर्माचं फळ फेडतात कधी? चांगल्या व्यक्तीचं मरण हे नेहमी बेडवर झिजून झिजून होतं, परंतु वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीचं मरण मात्र 2 मिनिटातच होतं. कधी ॲक्सिडेंटमध्ये, कधी हार्ट अटॅकमध्ये, कधी कधी आपण म्हणत असतो, अरे जेवता जेवताच तो मेला, कधी तो झोपेतच मरतो. असं का होत असतं असा प्रश्न माझ्यासारखाच तुमच्याही मनात नक्कीच पडला असेल. परंतु यासाठी आपल्याला त्या विषयासाठी खोल जावं लागेल. कधी कधी आपण म्हणतो, देव शिक्षा का देत नाही, कर्माचं फळ मिळतंय. अरे तो एवढं वाईट करतोय तरी त्याला देवाने शिक्षा का दिली नाही? यामागचं रहस्य काय आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पौराणिक कथा या चॅनलवरती. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या मनात अनेक वर्षापासून असेल, कर्माचं फळ आणि देवाचा न्याय. आपण बऱ्याचदा पाहतो की वाईट काम करणाऱ्यांना लगेच शिक्षा मिळत नाही आणि चांगलं काम करणाऱ्यांनाही लगेच यश मिळत नाही. श्रीकृष्ण तर म्हणून गेले, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही फक्त कर्म करा, त्याचं फळ देणं हे परमेश्वराचं काम आहे. मग हे कर्माचं चक्र कसं चालतं बरं? देव हे सगळं बघूनही गप्प का बसतो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात अनेक गुपितं, अनेक रहस्य दडलेली आहेत जी तुमच्याकडे हळूहळू उलगडणार आहेत. तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलू शकतो. तर मित्रांनो, सगळ्यात आधी समजून घेऊया कर्म म्हणजे काय. कर्म म्हणजे फक्त कृती नाही, तर आपल्या मनातले विचार, बोललेले शब्द आणि केलेली कृती या सगळ्यांचा मिळून आपलं कर्म बनत असतं. जसं कर्म कराल तसं फळ मिळेल, हा निसर्गाचा नियम आहे. पण इथे गंमत अशी आहे की हे फळ लगेच मिळत नाही. कधी कधी ते याच जन्मात मिळतं, कधी कधी पुढच्या जन्मात, पण ते फळ नक्की मिळतं. आणि कधी कधी ते लगेचही मिळतं, पण आपल्याला कळत नाही. पूर्वी जुनी लोक म्हणायची, देवाच्या काठीचा आवाज नाही, पण एकदा का तुमचं कर्माचं भरलं की त्या बिन आवाजाच्या काठीने तुमच्या पेकटात अशी जी बसते की तुम्हाला उठता येणंसुद्धा शक्य नसतं. इथेच एक प्रश्न येतो, जर कर्माचा नियम इतका सोपा आहे तर देव स्वतः हस्तक्षेप का करत नाही? तो वाईट कर्म करणाऱ्याला लगेच शिक्षा का देत नाहीत? वाईट कर्म करणाऱ्याला तो थांबवत का नाही? याचं उत्तर खूप सोपं पण तितकंच खोल आहे. देव स्वतः शिक्षा देत नाही, कारण देव म्हणजे स्वतः एक नियम आहे. जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, तो कोणाला शिक्षा देतो का? नाही ना, तो आपोआप काम करतो. त्याप्रमाणे कर्माचा नियम हा निसर्गाचा, विश्वाचा एक अटळ नियम आहे. देव हा नियम चालवणारा आहे, तो स्वतः या नियमाच्या अधीन असतो. देव स्वतः देखील कधीही निसर्गाचा नियम मोडताना पाहिले आहे का? देव शिक्षा का देत नाही? आता याच्यावरती आपण विचार करूया. जर देवाने लगेच शिक्षा द्यायला सुरुवात केली तर काय होईल? प्रत्येक चुकीला लगेच शिक्षा, मग चुकांमधून शिकायला कधी मिळेल? चुका करणं हा मानवी स्वभाव आहे आणि त्या चुकांमधून शिकून आपण प्रगती करतो. जर देव लगेच शिक्षा देईल तर मानवी प्रगती थांबून जाईल. देव आपल्या चुकांमधून शिकण्याची संधी देतो. कर्माचं फळ हे शिक्षेसारखं नसतं, पण ते एक परिणाम असतं. जसं तुम्ही आग पकडली तर तुम्हाला चटका बसणारच. समोर खड्डा दिसत आहे तरीही तुम्ही तिथूनच चालत जाणार म्हटलं तर तुम्ही खड्ड्यात नक्की पडणार. ती शिक्षा नाही, तो त्या कृतीचा नैसर्गिक परिणाम आहे. देव हा परिणाम घडवून आणतो, शिक्षा देत नाही. पण मग वाईट काम करणारा सुखी का दिसतो? हा प्रश्न अनेकांना पडतो. याचं उत्तर आहे तात्पुरता आनंद आणि दीर्घकालीन परिणाम. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कर्माचं फळ हे फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या जगालाही मिळतं. वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीचा तात्पुरता फायदा होऊ शकतो, पण त्याचे दीर्घकालीन परिणाम त्याच्यावर, त्याच्या कुटुंबावर आणि समाजावरही होतात. देव हे सगळं बघतो, पण तो लगेच हस्तक्षेप करून न्याय करत नाही, कारण त्याला आपल्याला शिकायला लावायचं आहे. जर देव प्रत्येक वेळी हस्तक्षेप करल तर आपण स्वतः विचार करणं, स्वतः निर्णय घेणं सोडूनच देऊ. आणि आपल्याला देवाने विचार करण्यासाठी बुद्धी, काम करण्यासाठी हात, चालण्यासाठी पाय, पाहण्यासाठी एक सोडून दोन डोळे, जे गोष्ट आपल्याला जास्त लागते त्या दोन दोन दिलेल्या आहेत.
म्हणजेच ऐकण्यासाठी कान 2, पाहण्यासाठी डोळे 2, चालण्यासाठी पाय 2, काम करण्यासाठी हात 2, पण तोंड मात्र एकच. कारण तोंडाने काम थोडं कमी केलं तर जीवनात आनंदी आनंद होतो. जसं की एखादा विद्यार्थी अभ्यासात आळशीपणा करतो, त्याला लगेच नापास केलं तर तो काय शिकेल? काहीच नाही ना. पण जर तो नापास झाला तर त्याला आपली चूक कळेल, तो पुढच्या वेळी जास्त अभ्यास करेल. इथे नापास होणं ही शिक्षा नाही, तर ती त्या आळशीपणाचा परिणाम आहे. देव आपल्याला या परिणामातूनच शिकण्याची संधी देतो. आता प्रश्न येतो, कर्माचं फळ मिळतं कसं? तर हे फळ 3 प्रकारे मिळतं. या जन्मी काही कर्म अशी असतात ज्याचे फळ लगेच याच जन्मी मिळतात. जसं की तुम्ही कोणाला मदत केली तर तुम्हाला समाधान मिळतं, तुम्ही कोणाला फसवले तर तुमच्याविषयी असलेला विश्वास तुटतो. पुढच्या जन्मी काही कर्म इतकी खोलवर रुजलेली असतात की त्याचे फळ याच जन्मात पूर्ण होत नाही, ते पुढच्या जन्मात घेऊन जावे लागते. काही संचित कर्म अशी असतात की हे असं कर्म आहे की जे आपण अनेक जन्मापासून जमा करत आलो आहोत, याला संचित कर्म म्हणतात. यातूनच आपल्या वर्तमानातील आयुष्यातील सुखदुःख ठरतात. पण मित्रांनो, हे सगळं ऐकून तुम्हाला वाटेल की आपण नशिबाचे गुलाम आहोत. तसं अजिबात नाही. आपण आपल्या कर्मांना नक्कीच नियंत्रित करू शकतो. प्रत्येक क्षणी आपल्याकडे निवड करण्याची संधी असते. कोणतंही काम करताना आपल्याकडे 2 मार्ग असतात. एक चांगला मार्ग असतो आणि एक वाईट मार्ग असतो. चांगल्या मार्गाने काम करताना आपल्याला खूप त्रास होतो, अडचणी येतात, पण वाईट मार्गाने काम करताना ते पटकन होऊन जातं. पण निवड ही आपल्याला करायची आहे. आपल्याला कोणत्या मार्गावरून चालायचं आहे, आपण काय विचार करतो, आपण काय बोलतो, काय करतो, यावर आपलं भविष्य अवलंबून असतो. देव आपल्याला फ्री will देतो, म्हणजेच निवड करण्याची मुभा देतो. तुम्ही चांगलं कर्म निवडू शकता, वाईट कर्म टाळू शकता. आणि हेच तर खरं सामर्थ्य आहे. तो आपल्या स्वतःचे निर्णय घेण्याची शक्ती देतो. जसं कराल तसं भराल हा नियम खरा आहे, पण तो नियम तुम्ही चालवला, देव नाही. देव फक्त त्या नियमाचं पालन करून घेतो. त्यामुळे कोणाला दोष देण्यापेक्षा, परिस्थितीला दोष देण्यापेक्षा आपल्या कर्मावर लक्ष नियंत्रित करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि हो, काही लोक आपल्याला समोर जरी दोषी दिसत असतील तरी त्यांची काही कर्म ही त्याहीपेक्षा जास्त चांगली असतील तर त्यांना त्या कर्माची वजावाट देखील मिळते. विचार करा, जर देव लगेच शिक्षा द्यायला लागला तर मग प्रेम, करुणा, क्षमा या भावनांना काय अर्थ राहील का? देव आपल्याला या भावनांमधून शिकण्याची संधी देतो. तो आपल्या चुका पाहूनही आपल्याला प्रेम देतो, कारण त्याला आपल्यातली चांगली बाजू फुलवायची आहे. म्हणून देव शिक्षा देत नाही, कारण तो न्याय करण्याऐवजी प्रेम आणि शिक्षण यावर जास्त भर देतो. तुमच्या मते कर्माचे फळ मिळण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणता क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला वाटलं की तुम्ही चांगलं कर्म केलं पण तुम्हाला लगेच फळ मिळालं नाही, किंवा वाईट कर्माचं फळ लगेच मिळालं? तुमचा अनुभव काय आहे? खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या अनुभवातून इतरांनाही खूप शिकायला मिळेल. आपण सगळेच या कर्माच्या चक्रात फिरतो आहोत आणि हे चक्र समजून घेणं हेच देवत्वाच्या जवळ जाण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आज आपण कर्माचं फळ आणि देवाच्या न्यायामागचं रहस्य समजून घेतलं. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण एका नवीन आणि रंजक विषयावर बोलू. तोपर्यंत चांगलं कर्म करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.